एकोणीसशे बासष्ट ला इंग्रजांच्या विरोधामध्ये लढणारे क्रांतीसिंह नाना पाटील सातारा लोकसभेमध्ये हरले परंतु एकोणीसशे सदुसष्ट लोकसभेमध्ये पाठवलं होतं याचा सर्वस्वी अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे मित्रांनो भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात इथं एक एल्गार सभा माग झाली होती आणि आता दुसरी एल्गार सभा माननीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या या बीडच्या भूमीमध्ये होते भटका विमुक्त ओबीसी मायनर ओबीसी तीनशे से सेहेचाळीस जाते मित्रांनो आज आपण सगळ्यांनी एक दिलान एक मनान भुजबळ साहेबांच्या पाठीमाग राहण्याची नितांत आवश्यकता आहे मान्य का तुम्हाला कुणाकुणाला मान्य आहे हात वर करा सगळे मीडियावाले मित्रांना माझी विनंती आहे ते आमच्या आमच्यामध्ये भांडण लावू पाहतायत जरा हात थोडा वेळ वर झाला ते आमच्या आमच्यामध्ये भांडण लावू पाहतायत ते म्हणजे तीनशे से शेहेचाळीस जातीचा एकटाच नेता कसा अरे बाबा नो आमच्या सगळ्यांचं ठरलंय आमचा नेता एकच आहे माननीय छगन भुजबळ तुलाची काही अडचण आहे का मित्रांनो माधव हा फॉर्म्युला आपण मागे बघितला होता राजकारणामध्ये माधव म्हणजे कृष्ण आणि कृष्ण नीती आपण आता अवलंबली पाहिजे सगळ्यांनीच लढायची आवश्यकता नाही सगळ्यांनीच हातामध्ये सुदर्शन चक्र घेण्याची आवश्यकता नाही आणि प्रत्येक वेळेस लढताना आपल्याच हातात बाण येईल असं नाही कधी कधी अर्जुनाकडे बाण द्यावा लागतो आणि आपल्या सर्वांचा अर्जुन इथं व्यासपीठावरती बसलाय बाण त्यांच्या हातामध्ये आहे बाण त्यांच्या हातामध्ये आहे आपण सगळे सैन्याच्या भूमिकेत आहोत कार्यकर्त्याच्या भूमिकेत आहोत तिकडच्या आळीमध्ये बऱ्याच गडबडी सुरू आहेत त्यांना माहित आहे ओबीसी मध्ये जर फूट पाडली तरच तर आपलं गणित जुळू शकत आणि म्हणून त्याने एक पिल्लू सोडलं काय पिल्लू सोडलं की धनगरांना एसटीतून आरक्षण द्या आमचा पाठिंबा आहे धनगरांना एसटीतून आरक्षण द्या तुमचा पाठिंबा आहे आणि तुमचा बाप तिकडे बसलाय तो तिकडे विरोध करायला लावतोय हे कळत नाही का रे धनगरांना धनगर काय एवढे काय तुम्हाला काय येडे वाटतायत का रे घोडे लावण्याच्या तयारी धनगर आहे आता तुम्ही त्या नादाला लागू नका धनगरांना दोन भूमिकेत जावं लागणार आहे धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करणं हे धनगरांच्या साठी प्राथमिकता आहे आम्ही लढाई लढू रस्त्यावरची लढू न्यायालयातली लढू सरकार बरोबरची लढू धनगरांच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करणं ही आमची प्राथमिकता आहे परंतु तीनशे से सेहेचाळीस जातीचा ओबीसीच्या आरक्षणाचा संरक्षण करण्याची जबाबदारी ही सुद्धा धनगरांच्या वरती आहे म्हणजे तुम्हाला दुहेरी भूमिका घ्यावी लागेल मी म्हणतोय ती योग्य आहे का अयोग्य जरा जोरात आवाज येऊ द्या म्हणजे दोन भूमिकेमध्ये धनगरांना जावं लागेल अख्ख्या भटक्या जमातीनं वंजारी समाजाचा आदर्श घेण्याची आवश्यकता आहे लढायचं कस उभा कुठं राहायचं अधिकारी कसं व्हायचं हे वंजारी समाजाकडून सगळ्या ओबीसी आणि धनगरांनी शिकला पाहिजे धनगरानी तर पहिलं शिकलं पाहिजे अरे मग या प्रस्तापिताच्या छाताडावरती घरी जाऊन नाचाल तुम्ही एवढी क्षमता आणि ताकद तुमच्या मध्ये आहे माझा माळी समाज एकजूट आहे परंतु शांत आणि संयमी आहे आणि म्हणून हे माधव भुजबळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी त्यामध्ये काही विषय जोडणार आहे माळी धनगर वंजारी हा माधव आता आपल्याला तो माधव राव करावा लागणार आहे म्हणजे माळी धनगर वंजारी रामोसी आणि वडार हे समाज आपल्या बरोबर जोडून छोट्या छोट्या समाजाला बंजारा समाज आपला मोठा आहे एसटी आरक्षणाची मागणी आहे हा आम्ही आमच्यात काही करू आमचा पाठिंबा या सगळ्या विषयाला परंतु ओबीसीची चळवळ खिळखिळी करण्यासाठी एका बाजूला धनगरांना पाठिंबा द्यायचा पाठिंबा कोण देतोय तो कारखानावाला काय नाव त्याच अरे त्याच्या गावामध्ये अहिल्या देवीचा पुतळा लावायला ह्या औलादीनं विरोध केला तो झेना लावायला देत नाही आणि तो धनगरांना आरक्षण द्या म्हणतोय गाडीवर दगड टाकणारा म्हणतोय धनगरांना आरक्षण द्या अरे काय आम्ही एवढे राहिलोय काय हा म्हणजे ओबीसीच सगळं आरक्षण केलं पाहिजे धनगर बाजूला पडला पाहिजे माळी समाजाला एकट पाडायचं आणि वंजाऱ्यांना शिव्या द्यायच्या हा तुमचा एक कलमी कार्यक्रम चाललाय समाजाला कशा काय शिव्या देऊ शकता रे कसं का काय तुम्ही देऊ शकता समाजाला शिवाय एका द्या आणि म्हणून हे इथून पुढच्या काळामध्ये आपण खपून घ्यायचं नाही खपून घेणार का अरे दोन नेते आपले ओबीसीचे आहेत छगन भुजबल साहेब एकदा बोलले होते प्रेस मध्ये की बाबा आज आमच्या आरक्षणावरती एवढी गदा येते गोपीनाथ मुंडे साहेब आज हयात नाहीत दोघे आपले वाघ लढत होते मित्रांनो मुंडे साहेबांसारखा राज ला एक राजबिंडा नेता आपल्याला लाभला होता एखादा सुपरस्टार सुद्धा मुंडे साहेबांपेक्षा कमी देखना असेल व्यासपीठावर बसले आणि कंगवा फिरवायला लागलेला आपण बघत राहायचो बोलायला लागले तर ऐकत राहायचो असे दोन नेते आपल्याला मिळालेत मित्रालो आणि म्हणून आपल्यात घाई गडबड करायची नाही आपल्यात फूट पाडायचा प्रयत्न सुरू आहे सतरंजीवरती बसायची वेळ आली मला सांगितलं आणि गोपीचंद सतरंजी बस मी मांडी घालून खाली बसणार कारण ओबीसीचा हक्क महत्वाचा आहे ओबीसीच संरक्षण महत्वाचं आहे आपण सगळे नेते होऊ शकत नाही आपण सगळे राजकारण यात आरायचं नाही आपला ओबीसी चळवळीचा एकच नेता आहे आणि तो छगन भुजबळ साहेब आहे आणि छगन भुजबळ साहेब ठरवतील ती दिशा आपली आहे हे मान्य आहे ना मान्य आहे का सगळ्यांना हात वर करून जोरात सांगा मग आता भुजबळ साहेब तुम्ही ठरवाल ती दिशा आहे आणि त्या दिशेच्या सोबत आम्ही सगळे जर आहोत अरे सर सकतच प्रकरण आलं सर सकतच प्रकरण आलं आमच्या मामीला द्या मामाच्या मामी मामीला द्या मामीच्या काकाला द्या काकाच्या पुतण्याला द्या अरे काय सरसकट प्रकरण गेल्या वर्षी आलं त्याच एवढं वादळ उठलं साहेबांच्या नेतृत्वात आपण सगळे एक झालो आणि बाबां ते सरसकटचं प्रकरण जागच्या जागी थांबलं थांबलं की नाही थांबलं नाहीतर आता सगळे आम्ही हे आहे आम्ही ते आर आता मग तुम्ही कसं काय रे तुम्हाला कमीपणा वाटत नाही का आमच्या बरोबर बसायला हा गरीब मराठा समाजाच्या विरोधामध्ये ना मुंडे साहेब होते ना भुजबळ साहेब आहेत ना गोपीचंद पडळकर आहे ना धनंजय मुंडे साहेब आहेत गरीब मराठा समाजाच्या विरोधात आम्ही कधीच नाही जे तुम्हाला वेगळं आरक्षण दिलंय त्या वेगळ्या आरक्षणाचं आम्ही सगळे समर्थन करतो करतो की नाही वेगळा आरक्षण आहे नाही तुम्ही ओबीसी विरोध करतोय ओबीसी विरोध करतोय मीडियावाल्या मित्रांना माझी विनंती आहे ओबीसी सगळा समाज गरीब मराठा समाजाला मागासल्या मराठा समाजाला जे वेगळं एसी बी सी आम्ही ही समर्थन करत होतो समर्थन करतोय आणि करतो उद्या ही समर्थन करणार आहे आम्ही गरीब मराठा समाजाच्या विरोधात नाही पण गरीब मराठा समाजाच भांडवल करून जो प्रस्थापित मराठा समाज आहे तो आमच्या सूत्राच कुंभारा म्हणे सुताराचा पोरगा सरपंच झाल्यावर आम्ही कसं पुढं बसणार मी चंददादांचं खर तर अभिनंदन करेन त्यांनी सांगलीच्या कार्यक्रमामध्ये भूमिका घेतली या महाराष्ट्रामध्ये जे आरक्षणाचं राजकारण सुरू आहे त्यांना गरीब समाजाची लोक सरपंच पदावरती बसलेली आवडत नाहीत त्या खुर्चीच्या पुढं बसायला लाज वाटते आणि म्हणून हे आरक्षणाचा हा घाट त्यांनी घातलेला आहे पण हा सगळा समस्त ओबीसी समाज तुमचा हा घाट हलून पाडणार आहे ओबीसीच्या चळवळीमध्ये येताना अरे समोर लांडग्याचा कळप अंगावर यायलाय लांडग्याचा कळप तुमच्यावरती अटॅक करायला लागलाय आणि आपण म्हणतोय नाही नाही आम्ही सर्व समावेशक आहे आम्ही नुसतं ओबीसी नाही आम्ही सर्व समावेशक आहे लांडगा तुमचा आता गळा घोटणार आहे आणि आपण म्हणायचं की आम्ही सर्व समावेशक आहे अरे आपल्या हातात आहे ते फेकून मारलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे सांगितलं पाहिजे मी ओबीसी आहे अरे तुम्ही जरी नाही सांगितलं तर ते म्हणतातच ना आणि म्हणून मला धनगर सांगायला मला कधी कमीपणा वाटत नाही लाज वाटत नाही मला अभिमान वाटतो मी धनगर आहे पण ओबीसी आहेत मला पत्रकारांनी प्रश्न विचारला आल्या आल्या चार दिवसापूर्वी तुम्ही हिंदू सभेला आलता आज तर तुम्ही ओबीसी सभेला आलाय चार दिवसापूर्वी बीड मध्ये आलो होतो कंदोसे आगे छाती नाही होती कंदोसे आगे छाती नाही होती धर्म से बडकर जाती नाही होती आणि म्हणून परवा आलो होतो धर्माचा विषय होता आणि आज आलोय माझ्या जातीचा ओबीसी लोकांचा विषय आहे आणि त्याच संरक्षण करण्यासाठी भुजबळ साहेबांच्या पाठीमाग घोषणा देण्यासाठी कार्यक्रम का म्हणून आलो आहे आणि पुढे नेहमी येणार आहे मित्रांनो नेहमी येणार आहे नेहमी येणार आहे आणि तुम्ही सगळे गावातले एक व्हा सगळे एक व्हा गावातले वाद सगळे संपून टाका किंवा असाय तो तसाय हम काय काय हे राजकारण ते राजकारण आणि आपल्या आपल्या मध्ये जर भांडत बसला ना होऊन जाल होऊन जाल अत्यंत जबाबदारीनं मी बोलतोय अत्यंत जबाबदारीनं मी बोलतोय तुम्ही जर तुमच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी काय सांगितलं शिका संघटित व्हा संघर्ष करा आपला नुसता संघर्ष चालू आहे संघटित कोण होणार आणि ते संघटित होण्यासाठी आणि तुम्ही आणि आम्ही एकत्रित येऊया आणि जी आर बी आर तुम्ही चिंता करू नका रे भुजबळ साहेब लढतायत नागती आतापर्यंत कुणाला सर्टिफिकेट मिळालेले नाहीत आणि पुढं मिळणार नाहीत याची व्यवस्था यांच्या नेतृत्वाखाली होईल तुम्ही विश्वास ठेवा याची चिंता करू नका आणि यांनी रे सरपंच हे नगरसेवक कुठल्या पदावरती आहेत कुणबी मराठा मराठा कुणबी मागं कूल येतेत नाही तर पुढं कुल येतेत ओव्हर रायटिंग माग कू चला द्या धाकला पुढं कु द्या धाकला साहेब मला विनंती अशी करायची आहे जो प्रांत खोटा धाकला दिल जो जात पडताळणी समितीचा प्रमुख खोटी जात पडताळणी दिल त्याला पहिला बीडच्या तुरुंगात टाकायची व्यवस्था केली पाहिजे पन्नास हजार घेतलं पन्ना का दाखला देते पण आज नाही रे त्यांना काय वाटतंय आम्ही धाकले दिले माग धाकले यांनी काढलेत बरेच पुण्यामध्ये मला वाटतंय सोळा का सतरा नगरसेवक या दाखल्यावरती आहेत नाशिक मध्ये तशी परिस्थिती सगळीकडे आणि म्हणून याच्यावरती कुठंतरी एकदा निर्णय आला पाहिजे भुजबळ साहेब ही सगळी लोक आपल्या बरोबर आहेत आपल्या सोबत आहेत आणि त्यामुळं मी तुमच्याशी बोलत असताना आता मागे आकडे येतात अठ्ठावन लाख नोंदी सापडल्या अठ्ठावन लाख अठ्ठावन्न लाख कशाला म्हणते एक जर शंभर वर्षापूर्वी अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या आमची संख्या म्हणे पाच कोटी आहे अरे मराठवाड्यामधले जिल्हे विदर्भात तर सगळे हे कुणबी पंजाबराव देशमुखांच्या सांगण्यावर झाले मराठवाड्यातला यवतमाळ असेल वाशिम असेल बुलढाणा असेल तिकडं गोंदी गोंदिया असेल वर्धा असेल चंद्रपूर असेल गडचिरोले असेल आणि नागपूर असेल इकडं तर मराठा समाज पूर्वीच कुणबी झालाय कोकणातला मराठा समाज म्हणतोय आम्हाला कुणबीचा धाकला नको मुंबईमध्ये मराठा असायचा प्रश्नच नाही कारण तिथं आग्र्या कोळ्यांची मुंबई आपण सगळ्या पुस्तकामध्ये वाचतो नवी मुंबईमध्ये रायगड येतो आणि तिकडं पालघर आणि ठाणे येतो तो आदिवासी बहुल जिल्हा आहे खानेच्या नंदुरबार आदिवासी बहुल आहे तिथे राहिला नाशिक धुळे जळगाव आणि तुमचे इथले परभणी हिंगोली नांदेड दासीव लातूर पलीकडं राहिला सोलापूर सांगली कोल्हापूर सातारा पुणे आणि अहिल्यानगर जिल्हे किती झाले मोजा तिकडचे तीन इकडचे आठवण तीन अकरा अहिल्यानगर बारा बाराबाद सतरा सतरा जिल्ह्यामध्ये पाच कोटी असते का रे कुठलं तुमचं कॅल्क्युलेटर आहे कुठलं कॅल्क्युलेटर आहे एवढी लोकसंख्या तर या सतरा जिल्ह्यामध्ये आहे का जात जतनिहाय जनगणना ज्या दिवशी होईल तेव्हा तुमचा बाजार उठलेला असेल हे तुम्ही लिहून ठेवा आणि तुम्हाला तुमची ताकद कळेल सुताराला कुंभार आती मध्ये माझं एकच घर आहे अरे तुझं गावात एक आहे पण विधानसभा मतदारसंघात हजार घर आहेत की हजार गुन्ह पाच कर लोहार म्हणते माझं गावात एकच घर आहे लपतय अरे गावाचा विचार करू नको विधानसभा मतदारसंघाचा विचार कर तेव्हा तुझी पाच हजार सात हजार लोकसंख्या होत्या आणि या महाराष्ट्रामध्ये असे कितीतरी आमदार आहेत की जे पाच हजाराच्या आत निवडून आले एकता लोहार एखाद्या आमदाराला पाडू शकतो एवढी हिंमत तुमच्यामध्ये आहे रे पण तुम्ही म्हणताय जाऊ द्या ते भुजबळ साहेबाचं काम आहे अरे भुजबळ साहेबांचा अष्ट्यात्तरावा वाढदिवसा पर वा परवा सगळे उभा राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या सगळे उभा राहावा भुजबळ साहेब हे शंभर वर्ष शंभरावा वाढदिवस करण्यासाठी या महाराष्ट्रातल्या गरीब लोकांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत अरे मित्रों की जितो मुंडे साहब जुजबर साहब जी तो निवड़ुकी पड़ा कुछ ऐकल हुकूमत तो वही करते हैं जिनका लोगों के दिलों पे राज होता है हुकूमत तो वही करते हैं जिनका लोगों के दिलों पे राज होता है वरना यू तो मुर्गो के सर पर भी ताज होता है तुम्ही भुजबळ साहेब आणि मुंडे साहेब कुठं आले तुम्ही पाडणार तुम्ही पडाल जशा तसं मिळेल तुम्ही आहो म्हणला आम्ही काहो म्हणू तुम्ही समजा दादागिरी करताय मोठी माणसं आहे तुम्ही दोन दिले किमान एक तरी आमचं पोरग दिल आणि द्यावं लागेल नाही दोन दिल म्हणतंय एक दिली तर दोन दिल म्हणतय नीट ऐका हे कायद्यावरती राज्य चालतं दादागिरीवरती हे राज्य चालत नाही आणि म्हणून मला ठाम विश्वास आहे भुजबळ साहेब आपल्या सरकारमध्ये आहेत देवेंद्र फडणवीस साहेबांशी त्यांचं बोलणं होत आहे चिंता करू नका ओबीसी वरती कुठलाही अन्याय होणार नाही याची जबाबदारी भुजबळ साहेब घेतील आणि आपण सगळे सैन्य म्हणून साहेबांच्या पाठीमागात उभा राहू हो। मुंडे साहेबांचं जे स्वप्न होत मुंडे साहेबांचं जे स्वप्न होत कि जात निय जनगणना झाली पाहिजे ते आता स्वप्न मित्रांनो या वर्षी पूर्ण होत आहे आणि त्यामुळे ओबीसीच्या अख्खाला कुणीही कितीही दादागिरी केली